Adarsh puraskar सन्मान सोहळा ग्राहक समितीच्या वतीने सोलापूर येथे उत्साहात संपन्न झाला. आदर्श पुरस्कार सन्मान सोहळा समाज कल्याण केंद्र, रंगभवन चौक, सोलापूर येथे मोठ्या जल्लोषात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त इन्स्पेक्टर अशोकराव जाधव हे होते. प्रमुख पाहुणे कृषी जिल्हा अधिकारी शुक्राचार्य भोसले होते. जिल्हा वाहतूक नियंत्रण अमोल गोंजारी, समन्वयक महिला आर्थिक विकास महामंडळ मनसूर पटेल, जिल्हा व्यवस्थापक मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ चांदमिया बिराजदार, ग्राहक समिती अध्यक्ष तानाजीराव गुंड यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना मानाची ट्रॉफी, सन्मानपत्र, शाल, हार, श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. यावेळी मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्राहक समिती प्रदेशाध्यक्ष शैलेंद्र मोरे, जिल्हा अध्यक्ष संतोष कोल्हाळ, विधी विभाग प्रदेशाध्यक्ष राजू जाधव, प्रदेश सरचिटणीस मंगल मोरे, सोलापूर लोकसभा मतदारसंघ अध्यक्ष सोनाली भोसले, युवा नेते रितेश गुंड, शेतकरी विभाग जिल्हा अध्यक्ष बबन नरोटे, जिल्हा उपाध्यक्ष पप्पू घोडके, अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष अशफाक बागवान, मागासवर्गीय विभाग जिल्हा अध्यक्ष महादेव जाधव, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मारुती ढगे, मोहोळ शहर अध्यक्ष राजरत्न क्षीरसागर, महिला जिल्हा उपाध्यक्षा वर्षा भोसले आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.